नमस्कार मित्रांनो, अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आज ज्या निवडणुकीवरती होतं ती निवडणूक होती विधान परिषद निवडणूक आणि एकूण अकरा जागेंसाठी तब्बल बारा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते आणि बारा पैकी कोणते अकरा आमदार बनणार आणि नेमकं कोणा एका सोबत धोका होणार याची चर्चा महाराष्ट्रामध्ये रंगलेली होती. एकूणच हा धोका कोणासोबत होणार याच्याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं आणि या निवडणुकीचे निकाल आता हाती आलेले आहेत. तर महायुतीने आपले पूर्णच्या पूर्ण म्हणजे नऊ उमेदवार निवडून आणण्यामध्ये ते आता यशस्वी झालेले बघतोय. शिंदे गटाचे कृपाल तुमाने असतील, भावना गवळी असतील, तर अजित पवार गटाकडून असलेले विटेकर आणि गर्जे असतील, हे आता विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून गेलेले आहेत. तर भाजपचे सुद्धा पाचही उमेदवार विजयी झालेले आहेत. तर एकूण महायुतीने नऊ उमेदवार आपले निवडून आणलेले आहे आणि ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर तर काँग्रेसकडून प्रज्ञा सातव या विजयी झालेल्या आहेत. तर शेकापचे जयंत पाटील यांच्यासोबत मात्र धोका झालेला आहे. शेकापचे जयंत पाटील यांना आता पराभव स्वीकारावा लागणार आहे. एकूणच काय मित्रांनो, तर महायुती नऊ आणि महाविकास आघाडी दोन जागेंवरती विजयी झालेले आहे. भाजपच्या गोटामध्ये जर आपण जर बघितलं, भाजपच्या गोटामधून पंकजा मुंडे असतील, सदाभाऊ खोत असतील, परिणय फुके असतील, योगेश टिळेकर असतील आणि त्याच्यासोबत अमित गोरखे हे पाच उमेदवार विजयी झालेले आहेत. तर शिंदे गटाकडून कृपाल तुमाने, भावना गवळी, तर अजित पवार गटाकडून गर्जे आणि विटेकर विजयी झालेले आहेत. एकूणच काय तर या बारा पैकी अकरा उमेदवार आता उद्यापासून विधान परिषदेमध्ये दिसणार आहेत. यातील पंकजा मुंडे यांचा विजय यामध्ये फार मोठा मानला जातोय. मागील पाच वर्षामध्ये सलग पराभव स्वीकारणाऱ्या पंकजा मुंडेंना आता त्यांचा वनवास संपलेला आहे आणि त्या सुद्धा आता विधान परिषदेमध्ये दिसणार आहेत. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.